मी राजशेखर मुत्तेप्पा कुंभार, जे सी बीचा ड्रायव्हर आहे आणि मी राहणार टाकळे. बरूरच्या कामाला गेलो होतो मी चारी काढायला आणि रात्री सुमारे दहा वाजता झालं होतं. दहा वाजता येताना मी बेसमध्ये पाकीट सापडलं मला. सापडल्यामुळं त्याच्या डॉक्युमेंट सगळे बघितलो. बघितल्यावर आमचा गावचा स्वामी आहे, त्यांचं नाव सगळं वाचल्यावर ते मी माझ्याकडे ठेवून घेतलं. ठेवून घेतल्यावर नंतर ना आणि घरी आलतो त्यांना, घरी नव्हतं त्यांनी. घरी नसल्यामुळं ते माझ्याकडे ठेवून घेतलं आणि सकाळी मालकाला सांगितलं, आमच्या मालकाला असं असं सापडलं बाबा म्हणल्यावर शेखर बिराजदारला सांगितलं आणि सांगितल्यावर त्यांनी सांगितले, त्यांच्याकडनं मोबाईल नंबर होतं, त्यांनी फोन करून सांगितल्यावर त्यांनी येऊन घेऊन घेतलं त्यांनी.
शेखर बिराजदार. सात हजार.
आणि सात हजार अमाऊंट होतं आणि बाकीचे सगळं वरचे चिल्लर होतं आणि ते त्यांचं Aadhaar card, PAN card, medical certificate सगळं होतं त्यांचं.
एक सहाशे.
ते सगळं दिलो मी त्यांच्यात आहे ताब्यात, त्यांच्या ताब्यात गेल दिलं.
माझं नाव वीरेश हिरेमठ, अ, राहणार टाकळी. अ, मी बरूर हविना डॉक्टर मेडिकलमध्ये कामाला आहे, ओम साई मेडिकल बरूरमध्ये. रात्री नऊच्या दरम्यान ड्युटी संपवून घरी येताना वादळी वावर पा पाऊस चालू होतं. मग गाडीवरती माझ्या खिशातनं पाकीट हरवलं होतं बरूर ते टाकळी दरम्यान. मी शनिवारी घरी आल्यानंतर मी तेवढं लक्ष दिलं नव्हतं, परंतु ते त्या दिवशी पण सापडलं नाही. मी रविवारी सकाळी त्या ए एरियात पूर्ण सगळं आपलं मेडिकलचं पोरं आणि मी बघितलं असता कुठं पण पाकीट सापडलं नाही. मग हरवल्यानंतर आम्ही दोन दिवस वाट पाहिलो. मग दोन दिवसानंतर आज रविवारी ह्यांनी रा राजू कुंभार हे टाकळीचे रहिवासी आहेत, चौडेश्वरीचे पुजारी आहेत. ह्यांनी बरूरचे जे सी बीचं काम संपवून टाकळीला येताना यांना रात्री साडेदहाच्या सुमारास त्यांना सापडलं म्हणा. त्यांनी रविवारी आपल्या घराला आले होते, परंतु मी रविवारी मेडिकलचा माल आणण्यासाठी सोलापूरला गेलो होतो. मग त्यांचं माझं संभाषण झालेलं नाही. मग ते ह्यांचे मालक शेखर बिराजदार यांना यांनी फोन करून सांगितलं, असं असं मेडिकल स्वामीचं पाकीट सापडलेलं आहे मला, तुम्ही त्यांना फोन करून सांगा म्हटले. मग आज सकाळी साडे अकराच्या सुमारास त्यांचा फोन आला की तुमचं पाकीट सापडलेलं आहे, ते घेऊन जावा. मग त्यानंतर मी त्यांना येऊन भेटून पाकीट आणि माझे पाकिटामध्ये सात हजार पैसे आणि सगळे कागदपत्र आणि वरचे सुट्टे एक सहाशे तीस रुपये सर्व पैसे करेक्ट आपल्याला राजू कुंभार यांनी आपल्याला दिलेलं आहे आणि त्यांचा धन्यवाद.